नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल.
बकासूर देखील आज मैदानात
तर मित्रांनो, आज चोराडे या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाड्याचं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानाला सर्व टॉपची बैल आलेत मित्रांनो.
मोबाईल शेट पण निमसोडचं मैदान चालू आहे.
त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो झरेकरांचा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्याबरोबर झाला आहे मित्रांनो.
बकासूर.
तर अतिशय सुंदर अशी गाडी अकराव्या गटामध्ये आपल्याला पळताना बघायला मिळाली आणि गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. त्यानंतर आता सर्वांना प्रश्न पडला असेल की बकासूर आपला कोणत्या सेमीमध्ये पळणार. तर मित्रांनो, गेली काही मैदान आपण बघत होतो की बकासूरला कडेचं तास येत होतं सेमीला, त्यांना आज तसं झालेलं नाही मित्रांनो. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आज सेमी क्रमांक पाचमध्ये पळताना आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूर पळणार आहे. आजच्या या मैदानासाठी बकासूरला खूप खूप शुभेच्छा आणि आज नक्कीच गाडी गुलालात राहताना आपल्याला पाहायला मिळेल, कारण की आज पहिरा टॉपचा झालेला आहे बकासूरचा. तर बकासूरला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.